सगळे बाहेर आले, मला घेरलं त्यांनी आणि मला मारहाण केली. गाडीवर बसलो असताना मोटरसायकलवर माझ्या मला उतरूनही नाही दिलं त्यांनी आणि माझ्यावर तीस ते चाळीस लोकांनी इथं हल्ला केला व आमिर शेखच्या साथीदारांनी मला मारहाण केली. मारहाण केलीवर मी गाडीवरनं उतरून काँग्रेस भवनकडे पळत असताना दरेकर सर आतून आले व त्यांना म्हणले की इथं भांडणं करू नका आणि त्यांना थांबवलं. म्हणले इथनं सरळ घरी जा, नाही तर तुला माहिती आहे आम्ही कोणत्या नेत्यांकडे असतो व आम्ही काय करू शकतो, तुझ्यावर गुन्हा दाखल करेन आम्ही. निर्वाचित अध्यक्ष अभिजित गोरे याला शिवीगाळ केली होती. मग ते भांडणं मिटवण्यासाठी मी इथं आलो होतो. मग भांडणं मिटवून मी जात असताना आमिर शेखनी मला बोलवलं की तू काय एवढा मोठा झाला का, तर तू त्याचं वकीलपत्र घेऊन आला इथं. मग तेवढं बोलून मी निघालो होतो. मग निघालो असता ते सगळे आतमध्ये होते ऑफिसमध्ये, सगळे बाहेर आले, मला घेरलं त्यांनी आणि मला मारहाण केली. गाडीवर बसलो असताना मोटरसायकलवर माझ्या मला उतरूनही नाही दिलं त्यांनी आणि माझ्यावर तीस ते चाळीस लोकांनी इथं हल्ला केला. हल्ला केला असता आमिर शेख व आमिर शेखच्या साथीदारांनी मला मारहाण केली. मारहाण केलीवर मी गाडीवरनं उतरून काँग्रेस भवनकडे पळत असताना दरेकर सर आतून आले व त्यांना म्हणले की इथं भांडणं करू नका आणि त्यांना थांबवलं. अडवण्याचा प्रयत्न केल्यानंतर आमिर शेख व आमिर शेखचे कार्यकर्ते दरेकरांच्या पण अंगावरती गेले, त्यांना पण शिवीगाळ केली. आणि ह्यातनं सगळ्यातनं मी पुणे जिल्हा उपाध्यक्ष आहे विद्यार्थी काँग्रेसचा Praful Pisal, ह्यातनं मला मारहाण झाली. आणि घरी जात असताना आमिर शेख यांनी मला परत बोलवून घेतलं आणि म्हणले इथनं सरळ घरी जा, नाही तर तुला माहिती आहे आम्ही कोणत्या नेत्यांकडे असतो व आम्ही काय करू शकतो, तुझ्यावर गुन्हा दाखल करेन आम्ही.
कोणते नेते?
कुठले नेत्याकडे असतो?
नेत्यांचं आम्ही नाव घेऊ शकत नाही, पण ते
मग अंतर्गत गटबाजी आहे का?
अंतर्गत गट गटबाजीच म्हणावी लागेल आता याला, कारण काय ह्यातनं भर हाणण्याचं कारण हेच की मी पहिलं त्यांच्याकडे काम करायचो आमिर शेख यांच्याकडं.
पण मग हाणण्याचं कारण काय? बर.
आता नवीन अध्यक्ष आलेत अभिजित गोरे पुण्याचे, मग नाना पटोले यांनी त्यांना नियुक्त केलं त्यांच्या पदावरती, लेटरवरती, मग मी त्यांच्याकडे काम करतो.
हम्म. मग वाद कुणाचा? मग नाना पटोले आणि कुणाचे दोन गट कुणाचे?
आता गटबाजी तर ही मला माहीत नाहीये, फक्त आमिर शेख हे दुसऱ्या नेत्यांकडे असतात आणि आम्ही दुसऱ्या
कुठल्या नेत्यांकडे?
दुसरे नेते कुठले?
नेत्यांकडे आहे.
दुसरे नेते कुठले?
दुसरे नेते कोण?
नेत्यांचं नाव घेऊ शकत नाही आम्ही.
विश्वजित कदम यांच्याकडे अ, ते असतात. अ, सगळ्या आतापर्यंत सगळ्यांना हे माहिती आहे, त्यांच्याच मुळे गुन्हा दाखल झाला नाही किंवा तुमच्याकडे तुम्हाला मारहाण झाली असं आहे का?
हा, विश्वजित कदम आणि
नाही नाही, गुन्हा दाखल करून घेतलाय काल पोलिसांनी.
नाही, पण विश्वजित कदम नाना पटोले असा वाद आहे का हा सगळा?
हॅलो.
असं तर म्हणता येणार नाही, पण असू शकतो ह्यांच्या मनात असलं तर,
कुणाच्या?
कार्यकर्त्यांच्या, कारण भांडणं करायचं मी उद्देशाने आलोच नव्हतो इथं.
मग अध्यक्ष कुणाच्या बाजूनी? नाना पटोलेंकडे की अ, अध्यक्ष अध्यक्ष शहर अध्यक्ष
नाना भाऊंशी अजून आमचं बोलणं झालेलं नाहीये, शहर अध्यक्षांचं आमचं बोलणं नाहीये, तीन चार दिवस झाले.
नवीन अध्यक्ष जे झाले ते.
त्यांचे बंधू आजारी असल्यामुळे, सिरियस असल्यामुळे त्यांचं ना आमचं पण बोलणं नाही.
आपण नवीन अध्यक्ष कोणत्या गटात आहेत मग, कदमांच्या आहेत की?
नाही नाही माजी माजी आमदाराच्या समोरच अशा पद्धतीने विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी आणि तुम्ही भांडणं करता ते, आणि तुम्ही काही या संदर्भात नानाकडे तक्रार दाखल करणार आहे?
नाना भाऊंच्या कानावर ह्या गोष्टी गेलेल्या आहेत, अजून नाना भाऊंनी ह्याच्यावर वक्तव्य केलेलं नाहीये.
नाही, पण जे दोन गट आहेत मग शहर अध्यक्ष कुणाचं आहे?
हम्म.
नाना पटोलेंचं आहे की अं, कदम?
कोणाचे पक्षाचे की
हा, कुठल्या पक्षाचे आहेत का बाहेरचे?
आमिर शेख यांचे आहेत.
नाही नाही पक्षाचे आहेत.
नाही, पक्षाच्या बाहेरचे होते ते.
हां,
आमिर
मग आमिर शेख कुणाचा
आमिर शेख
शेख यांनी बोलून घेतलं.
आहे?
पक्षाचे आहेत का?
आमिर पक्षाचा एन एस चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष आहे आमिर शेख.
बरं,
हां,
हा, पण ते कुठल्या गटाचा आहे?
कार्यकर्ते त्यांचेच होते ना?
कदमांचा आहे की नाना पटोलेंचा आहे?
आम्ही नाही सांगू शकत त्या गोष्टी, कारण आम्ही एक किरकोळ सामान्य कार्यकर्ता आहे. आणि पण एवढं आहे की मला जी मारहाण झाली त्याचा सगळा प्री प्लॅन होता त्यांचा, की
पण ते पक्षाच्या लोकांनी केला की बिगर पक्षाचे?
अर्धे पक्षाचे लोक होते ना, अर्धे बिगर पक्षाचे लोक होते.
कुठल्या गटाचे?
गट नाही माहीत आम्हाला कुठला.